46वा प्रश्न, 3 दिवसीय नाट्य महोत्सवात नाट्य सभागृहाच्या 1250 आसनापैकी म्हणजे किती खुर्च्या होत्या रे, आसनं किती होती? 1250, 1250. पहिल्या दिवशी 12%, दुसऱ्या दिवशी 10% व तिसऱ्या दिवशी 4% आसने रिकामी राहिली. तर 3 दिवसात एकूण किती आसने रिकामी राहिली? मग किती टक्के राहिली? 12 आणि 10, 22 आणि 4, 26%. म्हणजे 1250 पैकी 26% आसनं ही रिकामी राहिली. मग हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, 5 1 5, 5 2 10, 5 2 10 आणि 5 5 25, हे 2 उरलं, बे एक बे, इथं बे एक बे, बे त्रिक 6, 13 गुणिले 25 हा जर गुणाकार केला तर उत्तर येईल पर्याय नंबर 3, 325. होतं ना सोपं हे सुद्धा मुलांनो, अगदी सोपं आहे. पहिल्यांदा असं करायचं, नंतर असं केलं की असं करायचं, असं केलं की काटाकाटी करायची, काटा केलं गेलं की ते गुणाकार करायचा, संपलं. 15 मार्चला सोमवार आहे, तर त्या महिन्यात कोणता वार 5 वेळा येईल? आता मार्च महिना तर 31 दिवसाचा असतो आणि मग 31 दिवसामध्ये 1 तारीख, 2 तारीख, 3 तारखेचे वार हे 5 वेळा येतात, हे तर सोपंच आहे. मग आता 15 तारखेला जर सोमवार असेल तर 15मधून 7 गेले, उरले किती? 8. म्हणजे 8 तारखेला सुद्धा सोमवार, 8मधून 7 गेले, उरलं किती? 1. 1 तारखेला सोमवार, म्हणजे 1 तारखेला सोमवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार हे 5 वेळा येतील. मग इथं सोमवार, मंगळवार, बुधवार आहे, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 2, बुधवार हा वार 5 वेळा येईल. आहे ना सोपं? पुढचा प्रश्न, सगळे सोपे सोपेच प्रश्न आलेत. एका वर्तुळाची त्रिज्या 7/2 सेंटीमीटर आहे, तर त्याचा व्यास किती सेंटीमीटर असेल? आता त्रिज्येच्या दुप्पट व्यास असतो, त्रिज्या 7/2, त्याच्या दुप्पट व्यास, हे 2 कटलं, हे 2 कटलं, उत्तर आलं 7, म्हणून उत्तर ह्याचं पर्याय नंबर 4. फारच सोपे सोपे प्रश्न आले तरी बाळांनो परीक्षेमध्ये, इतके सोपे प्रश्न असतात का? नेक्स्ट, पुढचा प्रश्न पहा बरं काय दिलाय. अंक दिलेले आहेत, या संख्या उतरत्या क्रमाने लावल्यास त्यातील पहिली व उजवीकडून तिसरी असणाऱ्या संख्यांची बेरीज किती म्हणले? आता उतरता क्रम म्हणजे काय सांगा, मोठ्यापासून लहानापर्यंत. मग आता याच्यातली सगळ्यात मोठी संख्या 78,300, 78,100, 78,300, 78,500, म्हणजे आता ही आली सगळ्यात मोठी 78,531. त्याच्यानंतर मग आता उतरत्या क्रमानं लावलं, नंतर त्यातील पहिली व उजवीकडून तिसरी, त्यातील पहिली म्हणजे आता ही 78,531 व उजवीकडून तिसरी, आणि ही उजवी बाजू आपली पहिली दुसरी तिसरी 78,351 असणाऱ्या संख्यांची बेरीज, ह्याची बेरीज करायची आणि ती बेरीज किती आली 1,56,882. म्हणजे उत्तर 49चं उत्तर पर्याय नंबर 1. फार सोपे सोपे प्रश्न आहेत. पहा आता काय म्हणले, 15 लिटर 200 मिलीलिटर वजा 13 लिटर 530 मिलीलिटर. म्हणजे आता बघा किती सोपा प्रश्न आहे हा सुद्धा. तर तुम्हाला वजाबाकी करायची पण संख्या दिली आहे 15 लिटर 200 मिली असं म्हणले, 15.200 आणि 13 लिटर 530. आता 13.530 ह्याची वजाबाकी करायची आणि ती वजाबाकी किती येईल, 0 10तून 3 गेले 7, पुन्हा 11तून 5 गेले 7, दशांश 4मधून 3 गेले 1 आणि इथं 0. उत्तर आलं 1 लिटर 630 मिलीलिटर. मग आता इथं पर्याय किती, 2 लिटर म्हणले हे येणार नाही, 1 लिटर 600, 1 लिटर 670 मिलीलिटर करेक्ट आहे की रे हेच, म्हणून उत्तर पर्याय नंबर 3 1.630 मिलीलिटर नाही. हे एकक पूर्ण मिली दशांश नसतं तर बरोबर होतं, पण दशांश दिल्यामुळं चुकलं, तर 2 हे तर कधीच येणार नाही, म्हणून अचूक उत्तर काय 1 लिटर 670 मिलीलिटर. पुढचा प्रश्न पहा बरं, खालीलपैकी कोणत्या संख्येला 3ने निशेष भाग जातो? अरे बापरे, <laughs> अरे किती सोपा प्रश्न, नुसत्या कसोटीवर प्रश्न, फुकटचे 2 मार्क, ज्याला कसोट्या पाठ आहेत त्याला येतच आहे. मग 51वाचं उत्तर किती रे? पर्याय नंबर 3. अंकांची बेरीज 5 आणि 3 8 आणि 2 10 आणि 2 12, 12ला 3 भाग जातो म्हणून 2352ला 3 भाग जातो. पुढचा प्रश्न, 14/35 हा अपूर्णांक कोणत्या पर्यायाचा सममूल्य अपूर्णांक आहे? मग 14/35ची काटाकाटी काही होते का? मग आता बघा 14/35, 7 1 7, 7 2 14 आणि 7 5 35 म्हणजे 2/5 आलं. मग 2/5 कशाचं येऊ शकेल का? इथं तर 7 येणार नाही, इथं 5 आहे, पण 4 आणि 3 7/5 यायले नाही येणार, इथं 7/7 यायले नाही येणार, पण 8 मधून 6 गेले किती उरले 2 आणि 5, म्हणजे अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 2.
पुढचा प्रश्न, प्रणवला 2,41,17,300 रुपयाचा प्लॉट खरेदी करायचा आहे, पण त्याच्याजवळ 7,12,300 रुपये आहेत. उर्वरित रक्कम त्याला बँकेतून कर्ज घ्यावी लागणार. तर त्याला किती रक्कम कर्ज घ्यावी लागेल? किती सोपं आहे बालमित्रांनो. तर आता मोठी संख्या काय? 21 लाख. 21,17,300 मधून 7 लाख जर वजा केले तर उरतात किती रे? 17,05,000. म्हणून अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 1. पुढचा प्रश्न, 12 तास 18 मिनिट वजा 6 तास 45 मिनिट बरोबर किती? हाही प्रश्न सोपा आहे. पहिल्यांदा एकक सारखे करून घेऊ. आता 12 तास 18 मिनिट आणि 6 तास 45 मिनिट याच्याऐवजी एका तासात 60 मिनिट असतात, म्हणून या 12च्या ऐवजी आपण इथं केलं 11 आणि 60 मिनिट इकडं ॲड केले ते झाले किती? 60 आणि 18 झाले 78. मग आता वजाबाकी करा. 8 मधून 5 गेले 3, 7 मधून 4 गेले उरले 3 आणि इथं येईल किती? 5 तास 33 मिनिट. म्हणून अचूक उत्तर किती? पर्याय नंबर 2. पहा बरं 55वा प्रश्न काय म्हणले? 90च्या सर्व विभाजकांची बेरीज किती? आता 90ची विभाजक तुम्हाला लिहायचेत. आता हे तर किती सोपा प्रश्न रे. मग 90ची विभाजक काय काय आहेत? 1 आणि 90. त्याच्यानंतर अजून 90ला कशाला भाग जातो? 2 आणि 45. त्याच्यानंतर 3 भाग जातो, 3 आणि इथं 30, 3 आणि 30चा गुणाकार, नंतर 4 नाही जाणार, 5 आणि 18 पंचे 90, त्याच्यानंतर पुन्हा 6 आणि 15, त्याच्यानंतर 9 आणि 10. मग आता या सगळ्यांची जर बेरीज केली तर ती बेरीज किती येते? एकदम सोपं आहे, 234. म्हणून उत्तर आहे पर्याय नंबर 4.